नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम विष्णु हृदय निवासिनी, ओम विष्णु हृदय निवासिनी लक्ष्मी नमः, लक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखले जाते. अशा या सर्वानुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली, आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. अशा राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये झाली, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राणी राजा राणीने कन्याचे नाव ठेवले होते श्यामबला. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा अधिक सुखी होईल, प्रजेला आणि प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे घेतली घातली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमळा, कमळाबाई, द्वारकेला राहते राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाले. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर सुख संपत्ती सुख संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतरही ती ती दोघी पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे.
म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. पण लक्ष्मीव्रताचा तिला विसर पडला आहे, त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करेन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघणार. तेवढ्यात राणी तरा तरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, येथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणी राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे हे बोलणे ऐकून बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालाने भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून तिने दर पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालेचा विवाह मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रमाणे तिचा सुखा संसार सुखा समाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लागले, लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली होती महाग झाली होती. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार. एक एक दिवस चिंतेत उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एक नदीच्या काठी बसला. नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. त्याला बातमी सांगितली. श्यामबालाही ते समजले. श्यामबाला आणि मालधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालधर रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मान राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाच्या आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला.
तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सुरतचंद्रिकेच्या लेकीच्या घ सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आई महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसे भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने राणीने एक प्रकार तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालधराने श्यामबालेला विचारले, माहेरून काय आणलं? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाले, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. माळधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये, नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. ओम विष्णु हृदय निवासिनी लक्ष्मी नमः. ओम विष्णु हृदय निवासिनी लक्ष्मी नमः. ओम विष्णु हृदय निवासिनी लक्ष्मी नमः.
श्री महालक्ष्मी नमनाष्टक. नमस्तेस्तु महामाये श्रीपूर श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वज्ञ सर्वदुष्टभयंकर सर्वदुःखहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वज्ञ दुष्टभयंकर सर्वदुःखहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रद देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ती सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरित देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजोग समुद्र योगज महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वर जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थित जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. ओम विष्णुहृदय निवासिनी लक्ष्मी नमः. ओम विष्णुहृदय निवासिनी लक्ष्मी नमः. ओम उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. जय महालक्ष्मी.